नमस्कार, मी Rakesh Kajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत मुंबईतील प्रसिद्ध असे भोलेनाथांच्या मंदिरात, श्री बाबुलनाथ मंदिर. या बाबुलनाथ मंदिराच्या इथे आम्ही आलो आहोत आणि त्याला कारणही स्पेशल आहे, कारण उद्या आमच्या मोर्याचा मोर्याचा उद्या वाढदिवस आहे. पण उद्या आम्ही एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही बिझी असणार आहोत, त्यामुळे मोर्याचा वाढदिवस तर आम्ही संध्याकाळी करणारच आहोत, पण मंदिरात आम्हाला जायला वेळ भेटणार नाही उद्या. त्यामुळे आम्ही आज आलेलो आहोत बाबुलनाथ मंदिरामध्ये. चला आपल्याला दाखवतो आतमध्ये बाबुलनाथ मंदिर. जय भोले, जय भोले, हर हर महादेव. मुंबईतील प्रसिद्ध आणि स्वयंभू श्री भोलेनाथांचं मंदिर, श्री बाबुलनाथ मंदिर, आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जय भोले. प्रत्येक वेळी आपण या मंदिरात येत असतो. इथे गोशाला आहे, आपण पाहू शकता, गोमाता आहे तिथे. येताना नंतर आपण त्यांना आपण चारा आणि लाडू देऊयात. जय भोले. आर्या जय भोले, हर हर महादेव. मंदिरात जाण्यासाठी आतमध्ये सुरक्षा चौकी. मंदिरात प्रवेश केल्यावर आतमध्ये गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आहे. इथे आपण दर्शन घेऊयात आणि नंतर मग पुढे मंदिराकडे आपण प्रस्थान करूयात. गणपती बाप्पा मोरया. या बाजूला बघू शकता आपण रुद्राक्षांच्या माळा. आणि हे मंदिराकडे जाण्यासाठी आता लिफ्टची सोय केलेली आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी एक रुपया याप्रमाणे इथे दर आकारला जातो. ज्यांना लिफ्टने जायचं आहे ते लिफ्टने जाऊ शकतात, ज्यांना पायी जायचं आहे ते समोर असणाऱ्या या पायऱ्यांनी सुद्धा जाऊ शकतात. आपण लिफ्टने जाऊयात.
मंदिर परिसर आता सुशोभीकरण केलेलं आहे आणि खूप सुंदर आपण पाहू शकता भोलेनाथांची सर्व शक्तिपीठांचे इथे खूप छान. जय भोले. आता सात वाजायला आले, सात पाच झाले, म्हणजे आरतीची वेळ होईल आता. इथे चप्पल ठेवण्यासाठी म्हणून स्टँड आहे, चप्पल ठेवण्याची इथे व्यवस्था केलेली आहे. जय भोले. भोलेनाथांचं मंदिर, श्री बाबुलनाथ मंदिर. इथून जय भोले, हर हर महादेव. मंदिर परिसर खूप प्राचीन असं हे शिवमंदिर आहे. मंदिरामध्ये रेकॉर्डिंग करायला देत नाहीत, त्यामुळे आतमध्ये आपण शिवलिंगपर्यंत आपण दाखवू शकणार नाही.
જઈ આવશું જોઈએ તો. અને ફાવતું તને લઈને ઉતર.
ओम नमः शिवाय. जय भोलेनाथ, हर हर महादेव. Thank you. इकडे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर जय बाबा भोलेनाथ. मंदिरात जाऊन आलो, खूप छान दर्शन झालेलं भोलेनाथांचं. जय भोले. सभामंडप आहे आणि या सभामंडपामध्ये दर्शनानंतर सर्व भक्त असे बसलेले असतात. हे भोलेनाथांचं मंदिर. जय बाबुलनाथ. ओम नमः शिवाय. मुंबईतील प्रसिद्ध आणि स्वयंभू शिवलिंग इथे आहे. हर हर महादेव, जय भोले. उद्या मोरयाचा वाढदिवस आहे आणि उद्या सर्वांनी मोरयाला शुभेच्छा द्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम नमः शिवाय. चंद्र बघा किती छान भोलेनाथांच्या अगदी डोक्यावरती आलेला आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय बाबा भोलेनाथ, हर हर महादेव. जय भोलेनाथ, जय भोले, जय बाबुलनाथ. अरे जय बजरंगबली. हे मागे रेकॉर्ड.
दाखव कसं आलोय मी.
दाखव ना कसं आलोय मी. जा तू पाया पडून ये. खाली दाखवा दाखवा टीका कुठे लावलाय हो
बाबुलनाथचं दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही इथून निघालो. मंदिराच्या शेजारी असणाऱ्या एका हॉटेलमध्ये आता आम्ही जाणार आहोत. मोरियाचं आणि आर्याचं फेवरेट हॉटेल आहे. घरी नेण्यासाठी जरा प्रसाद घेतोय आम्ही. मंदिराच्या अगदी गेटवरच लागून एक छोटासा स्टॉल आहे प्रसादाचा, तिथे आपण प्रसाद घेऊया. मोरियाचा भोले बाबा सुंदर पेंटिंग काढलेली आहे. जय भोलेनाथ, हर हर महादेव.
ती बघ. दर्शन हे बघ काय
दो नारियल डाल थैली में, दो नारियल दे उनको थैली में.
माऊली हॉटेल मध्ये नाही रे, विजय सागर.
आणि मंदिराच्या अगदी शेजारी असलेला विजय सागर शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे आणि मोर्या आम्हाला आता तिथे घेऊन चालला आहे. हॉटेल विजय सागर सागर. आम्ही बाबुलनाथला आल्यानंतर या हॉटेलला आम्ही येतो. बघा आता हॉटेलला आल्यानंतर ना मोर्या आता मेनू सांगणार आहे काय घ्यायचं ते. आणि दीदी विचारात पडले की मोर्या आता काय सांगतोय.
काय हो?
नाही नाही, पावभाजी नाही.
आज सांगेपर्यंत सकाळ होईल, उद्या जायला लागेल.
हे हे सांग.
हे म्हणजे त्याला रोटी पाहिजे, ठीक आहे.
रोटी आणि हे.
मोर्याने केलेली ऑर्डर आलेली आहे, पनीर कढाई बटर रोटी. कशी आहे मोर्या? छान आहे. वा, मो मोर्याला आवडली म्हणजे छानच असणार. आर्या आणि मोर्या दोघे खवय्ये आहेत. मोर्याचा बड्डे ॲक्च्युली उद्या आहे, पण पार्टी आम्ही आजपासूनच चालू केली आहे. आज आम्हाला असं वाटतं आम्ही भोलेबाबांच्या अगदी दरबारात आलो आम्ही, आणि आमचं आज इथे जेवण केलं आम्हाला भोलेबाबांनी. सुंदर. बघा यांच्याकडे सुद्धा जय भोले, ओम नमः शिवाय. फ्राईड राईस पण आलाय. कसं टेस्ट सांग.
छान आहे, छान आहे.
जिरा राईस आणि पंजाबी दाल तडका. फ्राईड राईस खाऊन झाला, आता मोर्या परत जिरा राईस पण खातोय. हा दीदी बघा, दीदीचा अजून संपला नाही. आणि इकडे मम्मीने सुरुवात केली आहे. हॉटेल जरी छोटं असलं ना तरी जेवण खूप टेस्टी आहे. कधी बाबुलनाथ मंदिरला आलात ना तर मंदिराच्या अगदी शेजारीच असणाऱ्या हॉटेलला नक्की भेट द्या. Thank you. Gauri, कसं आहे
मस्त, खूप छान आहे. एकदा नक्की या.
जिरा राईस आणि दाल तडका? कशी टेस्ट आहे?
खूप छान आहे एकदम. दाल तडका जास्त आहे एकदम.
तडका एकदम परफेक्ट मारलाय ना,
हो, एकदम परफेक्ट. आणि जिरा राईस पण एकदम.
जो दिसतोच आहे बघ ना. काल दात काढलाय आणि आज मस्त. आता आईस्क्रीम पण खायचं ना?
ना डॉक्टरनी आईस्क्रीम खायला सांगितलंय.
आईस्क्रीम खायचं ना? काय सांगितलंय?
आईस्क्रीम खायला डॉक्टरनी सांगितलं.
अच्छा, डॉक्टरने आईस्क्रीम खायला सांगितलं का?
कशाबद्दल?
काल दात काढलाय म्हणून.
दात काढलाय आणि तुला काय आईस्क्रीम? दात दीदीचा.
पण दात तर तिचा काढलाय ना, दीदीचा, मग तुला कशाला आईस्क्रीम पाहिजे?
मला पण.
अच्छा, म्हणजे तिचा दात काढला की ह्याला आईस्क्रीम द्यायचं. पाहिलं ना?
माझा दात काढला तर हिला आईस्क्रीम.
अरे वा, बघा हे असं आहे आमच्याकडे. कोणता आईस्क्रीम घेतला मोरयाला? अरे वा, चॉकलेट कॉर्नेटो. तू कोणतं घेतलं? फालुदा.
फालुदा.
अरे वा, अमूल फालुदा. दीदी तुला?
Chocobar candy.
अरे वा, व्हेरी गुड. मी डॉक्टरने सांगितलंय ना, थोडे दिवस थंड खा, दात काढलाय म्हणून. मजा आहे बाबा तुझी. हॉटेल दाखवतो तुम्हाला. छोटंसं हॉटेल आहे, अगदी मंदिराच्या अगदी शेजारी, पण जेवण खूप छान आहे, टेस्टी जेवण आहे. एकदा नक्की या. जेवण करून झालंय आणि आता आम्ही घरी निघालोय. अं, माझ्या मागे आपण बघू शकता श्री बाबुलनाथ मंदिर. घरी निघालोय, पण उद्या आहे मोर्याचा वाढदिवस. मग आज रात्री ना त्याला सरप्राईज द्यायचं आहे. रात्री बारा वाजता आम्ही केक कापणार आहोत, तर त्याला मोर्याला सांगायचं नाही आहे की तुझ्यासाठी केक घेतला आहे. तर आता आम्ही जाणार आहे केक शॉपला आणि एक छोटासा केक आम्ही घेणार आहोत. तर चला आता आपण जाऊयात केक शॉपला. मी आणि आर्या आता वरळीतल्या महेंद्र टॉवरच्या अगदी समोर असणाऱ्या सन सिटी केक शॉप म्हणून आहे, तिथे आलो आहे. मोर्याला घरी सोडलं आहे. हॉटेल मिलन पंजाबच्या अगदी शेजारीच आहे. इकडे आपण बघू शकता सन सिटी केक शॉप. तर इथे आता आपण मोर्यासाठी ना रात्री मोर्याला आपण बारा वाजता मोर्याचा केक कटिंग करायचा आहे. रात्री त्याचा बड्डे आपण सेलिब्रेट करायचा आहे. नंतर उद्या संध्याकाळी आपण सेलिब्रेशन करू, ते वेगळंच आहे. मग आता रात्री बारा वाजता आपण त्याच्यासाठी केक कटिंग करायचा आहे, तो घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर चला आपण सन सिटीमध्ये जाऊयात, एक छोटासा केक घेऊ त्यासाठी.
छोटे छोटे केक आहेत.
फ्लेवर्स कौन से कौन से आपके पास? किटकैट
ब्लूबेरी माउस.
आवाज नहीं है.
उद्या ॲक्च्युली क्रिसमस पण आहे, त्यामुळे आज बरेच सारे केक आहेत. इथे सेंटा ओरिओवाला केक, कॅरेमल माऊस आहे,
क्रिसमस ट्री.
ब्राउनी पॉट आहे, क्रिसमस ट्री आहे.
नहीं यार, मैंने ऑप्शन दिया था उसको, बाकी मेरे को
ब्लूबेरी माउस.
हा व्हॅनिला.
ये कौन सा है कप केक? चॉकलेट है इसमें. ये एक देना और ये एक देना.
ऐक ना, पार्सल करशील मला किती वाजता? बारा वाजता.
चॉकलेटच्या आणि केकच्या खूप व्हरायटीज आहेत इकडे. उद्या क्रिसमससाठी जर कोणाला केक हवे असतील तर वरळीतल्या सन सिटी केक शॉपला तुम्ही भेट द्या. सन सिटी केक शॉप
केक पण आहे.
महिंद्रा टॉवरच्या अगदी समोर आहे.
किटकॅट.
केक घेऊन झालेला आहे. आता रात्री मोर्याला सरप्राईज देऊया. आता रात्री भेटू आपण. You happy birthday to you, happy birthday dear Morya, happy birthday to you. Cake cutting करून झालेला आहे. उद्या पुन्हा एकदा संध्याकाळी केक कापणार आहोत. तर हा आजच्या दिवसातला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. बाय बाय कर मारू.